Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. पर्वती पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर एकशे नव्वद ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे ब्याण्णव, चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल असून गुन्ह्यातील फिर्यादी जतीन रामचंद्र ठोंगे, वयवर्ष एकोणतीस, राहणार वसुंधरा अपार्टमेंट, फ्लॅट नंबर तीनशे एक, हनुमान मंदिराजवळ, पर्वती पायथा, पुणे हे रस्त्याने पायी जात असताना त्यांच्या पाठीमागून येणाऱ्या सुझुकी बर्गमॅन या दुचाकीवरील अज्ञात दोन मुलांनी फिर्यादी यांच्या हातातील मोबाईल फोन जबरदस्तीने हिसकावून घेऊन चोरून नेला होता. दाखल गुन्ह्याचा पोलीस हवालदार प्रकाश मरगजे व पोलीस मित्र दिनेश परिहार यांनी तांत्रिक तपास करून आरोपी शादाब मेहबूब सय्यद, वयवर्ष बावीस, राहणार वाडकरमळा, मोमीन दवाखान्यासमोर, सय्यद नगर, हडपसर, पुणे, मूळ राहणार दोनशे त्रेपन्न, सिद्धेश्वर नगर तीन, मांजरेवाडी, उत्तर सोलापूर व त्याचा अल्पवयीन साथीदार याच्याकडून एकूण आठ मोबाईल फोन व बर्गमॅन मोपेड मोटरसायकल जप्त केली. आरोपींनी फरासखाना, खडक, विश्रामबाग, मुंढवा व इतर भागातून मोबाईल चोरी केल्याचं कबूल आहे. जर कोणाचे मोबाईल फोन चोरी गेले असतील तर पर्वती पोलीस स्टेशन इथे संपर्क करावा, असे आवाहन पर्वती पोलिसांनी केले आहे. सदरची कामगिरी पोलीस उपायुक्त संभाजी कदम, सहाय्यक पोलीस आयुक्त सिंहगड रोड विभाग, वरिष्ठ पोलीस निरीक्षक नंदकुमार गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सचिन पवार, पोलीस हवालदार प्रकाश मरगजे, कुंदन शिंदे व पोलीस अंमलदार अमित चिव्वे, सूर्या जाधव, अनिस तांबोळी, दयानंद तेलगे पाटील, अमोल दबडे, सद्दाम शेख यांनी केली आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.